एकादशी व्रताचे नियम कोणते आहेत? अनेक लोक एकादशीचं व्रत करतात. आपल्या हिंदू धर्मातील हे सर्वश्रेष्ठ व्रत आहे. या व्रताचे देवता भगवान श्रीहरी श्री विष्णू की जे या जगाचे पालनहार आहेत. मित्रांनो, या ऐहिक जगातील सर्व प्रकारची सुख प्राप्त करण्यासाठी एकादशीचं व्रत, एकादशीचा उपवास आपण नक्की करा. या एकादशीचं व्रत अनेक लोक करतात, मात्र त्यांना त्याचं संपूर्ण फळ मिळत नाही. त्या पाठीमागे असतात या व्रताचे काही नियम. जर तुम्ही एकादशी व्रत करत आहात तर या व्रताचे काही नियम सुद्धा नक्की पालन करा आणि त्यानंतर तुम्हाला दिसेल की तुम्हाला एकादशीचं संपूर्ण फळ प्राप्त होत आहे, जीवन सुखी समाधानी बनत आहे. एकादशी व्रताचे नियम कोणते आहेत? नियम नंबर एक की जो सर्वात महत्त्वाचा, एकादशी नेहमी द्वादशी युक्त असावी. म्हणजे काय मित्रांनो, कधी कधी कॅलेंडरवर तुम्हाला दोन एकादशी सलग आलेल्या दिसून येतील. पहिल्या एकादशीला स्मार्त एकादशी असं म्हणतात, तर दुसरी एकादशी भागवत एकादशी नावाने लिहिलेली असते. अशा वेळी नेहमी लोकांचा गोंधळ उडतो की कोणत्या एकादशीचं व्रत करायला हवं. अनेक लोक तर चुकून स्मार्त एकादशीचं व्रत सुद्धा करतात. नेहमी लक्षात ठेवा, हिंदू धर्मशास्त्रात सांगितलेलं आहे की जेव्हा जेव्हा दोन एकादशी सलग येतील तेव्हा जी पहिली एकादशी आहे की जी दशमीला जोडलेली आहे तिला वृद्ध एकादशी असं म्हणतात आणि ही एकादशी स्मार्त नावाने ओळखली जाते. ही एकादशी साधू, संन्यासी, ब्रह्मचर्याचं पालन करणारे साधक, तपस्वी, ऋषीमुनी अशा लोकांसाठी असते. आणि त्यानंतर आलेली भागवत एकादशी ही वैष्णवांची अर्थात सांसारिक लोकांची असते. अर्थात आपल्यासारख्यांसाठी भागवत एकादशी ही सर्वश्रेष्ठ होय हे नेहमी लक्षात ठेवा. दुसरी गोष्ट, एकादशी नियमांचं पालन हे आदल्या दिवशीच्या रात्रीपासूनच होत असतं. अर्थात आदला दिवस हा दशमी तिथीचा, या दशमी तिथीच्या रात्रीपासूनच आपलं आचरण सात्विक हवं. आपल्या आहारामध्ये सात्विक पदार्थ हवेत. पती पत्नीने सहसंबंध दशमीच्या रात्री कदापिही प्रस्थापित करू नयेत. मित्रांनो, एकादशीच्या दिवशी जर एकादशी व्रताचं संपूर्ण फळ प्राप्त करायचं असेल तर कोणत्याही झाडाची पाने तोडणे, कोणत्याही रोपट्याची पाने तोडणे अत्यंत गैर आहे, चुकीचं आहे. या दिवशी गोमातेची अधिकाधिक सेवा आपण नक्की करा. गोमातेला दूषणे देणं अर्थात शिव्या देणं, तिला मारहाण करणं या गोष्टींपासून दूर राहा, अन्यथा चुकूनही त्या एकादशीचं फळ तुम्हाला कधीच मिळणार नाही. मित्रांनो, एकादशीच्या दिवशी ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो नारायणा यासारख्या भगवान श्रीहरी श्री विष्णूंच्या मंत्रांचा आपण अधिकाधिक जप करायला हवा. अगदी चालता बोलता जेव्हा वेळ मिळेल, लक्षात येईल, या मंत्रांचा जप करून पहा. भगवान श्रीहरी श्री विष्णू अत्यधिक प्रसन्न होतात आणि जे मनोवांछित आहे, जे तुम्ही इच्छिता ते सर्व काही तुम्हाला मिळू लागेल.
यासोबतच जर तुमचा एखादा गुरुमंत्र असेल किंवा तुम्हाला एखादा मंत्र अतिशय आवडतो, एखाद्या देवतेवर तुमची श्रद्धा आहे, तर त्या देवतेचा मंत्र सुद्धा तुम्ही चालता बोलता एकादशीच्या दिवशी अवश्य जप करायला हवा. मित्रांनो, हिंदू धर्मशास्त्रात सांगितलेलं आहे की जे लोक एकादशीचं व्रत करतात, उपवास करतात आणि ते करत असताना कुणाची तरी निंदा करतात, चुगली करतात, चेष्टा मस्करी करतात, अशा लोकांना दोष लागतात आणि त्या एकादशी व्रताचं संपूर्ण फळ त्यांना कधीच प्राप्त होत नाही. यातून आपण लक्षात घ्यावं की कुणाचीही निंदा करणं, कुणाचीही टिंगल टवाळी करणं, कुणाबद्दलही अपशब्द बोलणं यासारख्या गोष्टी आपण करू नयेत. आणि जर चुकून या गोष्टी आपल्या हातून घडल्यास, आपल्या तोंडून जर अपशब्द बाहेर पडलेच तर हा जो दोष लागलेला आहे त्याचं निवारण करण्यासाठी आपण सूर्य भगवानांचं, सूर्य नारायणांचं दर्शन करावं. सूर्यदेवांकडे पाहत डोळे झाकावेत, याने हा दोष समाप्त होतो. मित्रांनो, एकादशी व्रताचा पुढचा नियम तो म्हणजे एकादशीच्या दिवशी कोणत्याही जीवाची हत्या करणं किंवा कोणत्याही जीवाला कष्ट पोहोचवणं, त्रास देणं यापासून सुद्धा आपण दूर राहावं. खरं तर या दिवशी झाडून काढणं, झाडलोट करणं किंवा पोछा मारणं या गोष्टी सुद्धा हिंदू धर्माने वर्ज्य केलेल्या आहेत, जेणेकरून कोणत्याही जीवाची हत्या होणार नाही. मला माहितीये सध्याच्या कलियुगात हे करणं शक्य होणार नाही, मात्र झाडून काढताना किंवा झाडलोट करताना, पोछा मारताना चुकून एखादा किडा किंवा मुंगी आपल्या हातून मरणार नाही याची आपण काळजी नक्की घ्या. मित्रांनो, एकादशी हे एकमेव असं व्रत आहे की ज्या व्रताचं उद्यापन आपण कधीही करू शकता, अगदी बिनदिक्कतपणे. मान्यता अशीही आहे की एकदा उद्यापन जरी आपण केलं तरी सुद्धा त्यानंतर येणाऱ्या एकादशींचं पुण्यफळ जर तुम्ही एकादशी करत असाल तर ते पुण्यफळ सुद्धा उद्यापन केल्यानंतरही आपल्याला प्राप्त होत राहतं. इतका या व्रताचा महिमा मोठा आहे. मित्रांनो, नेहमी लक्षात ठेवा, जर चातुर्मास चालू असतील तर एकादशी व्रताचं उद्यापन कदापिही करू नका. चातुर्मास म्हणजे काय? तर भगवान श्रीहरी श्री विष्णू ज्या चार महिन्यांच्या काळात शयन करतात, क्षीरसागरामध्ये निद्रिस्त योग निद्रिस्त होतात, तो चार महिन्यांचा काळ श्रावण, भाद्रपद, अश्विन आणि कार्तिक हे चार महिने म्हणजे चातुर्मास होय. या चातुर्मासात भगवंत झोपलेले असल्याने, चिरनिद्रेत असल्याने आपण या एकादशीचं उद्यापन करू शकत नाही. एकादशीचं उद्यापन करण्यासाठी माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी ही सर्वश्रेष्ठ मानली जाते. मित्रांनो, नेहमी एकादशीचं उद्यापन करताना लक्षात ठेवा की एकादशीच्या उद्यापनात जर सर्वात महत्त्वाची कोणती गोष्ट असेल, स्कंद पुराण असं सांगतं की एकादशीचं उद्यापन करताना चोवीस प्रकारचे नैवेद्य हे भगवान श्रीहरी श्री विष्णूंना आपण नक्की अर्पण करावेत आणि त्यानंतरच हे उद्यापन सफल होतं. मित्रांनो, उद्यापनाचा सर्वात महत्त्वाचा भाग तो म्हणजे होम हवन. हे होम हवन अनेक जण एकादशीला करतात, ही अत्यंत चुकीची गोष्ट आहे. होम हवन हे एकादशीच्या दुसऱ्या दिवशी अर्थात द्वादशीला करावयाचं असतं.
मित्रांनो, एकादशीच्या दिवशी आपण भगवान श्री श्री विष्णूंची पूजा करताना त्यांना पिवळ्या वस्तूंचा अधिकाधिक वापर करा. जसं की पिवळ्या रंगाची फुले आहेत, पिवळ्या रंगाची मोसमी फळे आहेत, तसेच पिवळ्या रंगाची मिठाई आहे. जी व्यक्ती एकादशी तिथीला भगवान श्रीहरी श्री विष्णूंसोबत माता लक्ष्मींचीही पूजा करते, माता लक्ष्मींचीही आराधना करते, माता लक्ष्मीच्या मंत्रांचा जप करते, त्या व्यक्तीच्या जीवनात दरिद्रता अर्थात गरिबी कधीच येत नाही. त्या व्यक्तीला पैशांची तंगी कधीच जाणवत नाही. एकादशी तिथीचा जो उपवास तुम्ही करत आहात, या उपवासामध्ये कोणते पदार्थ खावेत, कोणते पदार्थ वर्ज्य आहेत याची संपूर्ण माहिती देणारा व्हिडिओ आम्ही आपल्यासाठी बनवलेला आहे. हा व्हिडिओ संपल्यानंतर त्याची लिंक किंवा त्याचा फोटो तुम्हाला नक्की दिसून येईल. तो फोटो त्या फोटोवरती क्लिक करून तुम्ही एकादशी तिथीला काय खावे आणि काय खाऊ नये या संबंधीची सविस्तर माहिती घेऊ शकता. तर मित्रांनो, एकादशी व्रताचे हे जे नियम मी तुम्हाला सांगितले, या नियमांमधील शेवटचा नियम, एकादशी तिथीला चुकूनही तुलसीपत्र, तुलसीदल म्हणजे तुळशीची पाने तोडू नयेत. हा एकादशीचा सर्वात महत्त्वाचा नियम आहे. आदल्या दिवशीच आपण तुळशीची काही पाने तोडून ठेवा आणि भगवान श्रीहरी श्री विष्णूंना जेव्हा तुम्ही नैवेद्य अर्पण करता तेव्हा त्या नैवेद्यावर किमान एक तरी तुलसीपत्र, एक तरी तुळशीचं पान नक्की अर्पण करा. त्याशिवाय भगवंत नैवेद्य ग्रहण करत नाहीत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल विनंती आहे कृपया व्हिडिओला एक लाईक नक्की करा. कॉमेंटमध्ये ओम नमो नारायणा लिहिण्यास विसरू नका. हा व्हिडिओ आपल्या हिंदू धर्मीय मित्रमंडळींना, कुटुंबियांना नक्की शेअर करा, जेणेकरून जर त्यांचं भलं झालं तर त्याचं पुण्यफळ तुम्हालाही नक्की मिळेल.